हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिवस्वराज्य शौर्य कलश यात्रेला बाम्हणे येथून शिवस्मारकापासून सुरुवात. शिंदखेडा तालुक्यात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या किल्ले रायगडावरील मातीने भरलेल्या शौर्य कलश शिंदखेडा मतदारसंघात गावोगावी दर्शनासाठी उपलब्ध. सदर यात्रेस माननीय नगराध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब देशमुख, माननीय उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर भामरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सौ कुसुमताई, माजी उपनगराध्यक्ष उल्हासदादा देशमुख, माजी सभापती अरुण नाना सोनवणे, पंचायत समिती सदस्य दुर्लभ सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रराव साळुंखे, दूध संघाचे व्हाईस चेअरमन महेंद्र निकम, नरडाणा सरपंच जितेंद्र सिसोदे, दोंडाईचा माजी सभापती महेंद्र पाटील सर, माजी सरपंच भानुदास पाटील, कुरुकवाडे माजी सरपंच शरद पाटील, माजी सरपंच महेंद्र पाटील, पी जी पाटील धमाने, भूपेंद्र धनगर, राजू देशमुख, कयूमदादा पठाण, नंदू भाऊसाहेब कर्ले, निंबादाजी कर्ले, वारुड गावाचे उपसरपंच पंकज पाटील, कपिल पाटील पाष्टे, सरपंच बामणे, सरपंच मांडळ, सरपंच जोगशेलू, सरपंच पिंपराड, सरपंच वाघोदे, सरपंच चिलाणे व परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूज. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.